नमस्कार, मालवणी कुकिंग या यूट्यूब चॅनलवर मी कीर्ती परब तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण नाश्त्याचा सोपा पर्याय घावणे कसे बनवायचे ते बघणार आहोत. घावणे हे दोन पद्धतीने बनवले जातात. जात्यावर तांदूळ स्वच्छ धुवून जात्यावर दळून त्याचा पीठ करून ते घावणे बनवले जातात आणि मिक्सरला वाटून मग इन्स्टंट म्हणजे झटपट घावणे बनवले जातात. जे तांदूळ भिजत घालून मिक्सरला वाटून मग त्याचे घावणे बनवले जातात. तर कोकणातला हा पारंपरिक पदार्थ आहे. पूर्वीच्या काळी एवढे जास्त पदार्थ बनवले जायचे नाहीत आणि त्यातलाच एक प्रकार म्हणजे घावणे आहेत. हे बघा, मी तांदूळ स्वच्छ असे रात्री भिजत घालून ते स्वच्छ भिजून घेतले आहेत. 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून ते भिजत घातले होते. तर हे आता मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. घावणे दोन प्रकारे बनवले जातात. एक असे साधे घावणे आणि दुसरे 7 कप्प्याचे घावणे असतात. मग ते खोबरं आणि गुळाचं सारण बनवून त्याच्यामध्ये ते भरलं जातं. बघूया तर आपण. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये हे मी भिजवलेले तांदूळ आहेत ते आता काढून घेते आणि हे मी मिक्सरला बारीक असे वाटून याची चांगली पेस्ट करून घेते. चांगलं व्यवस्थित असं मिक्सरला हे वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे बॅटर आता मी बाउलमध्ये काढून घेतलं आहे. एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं, कारण हे जास्त घट्ट बॅटर ठेवायचं नाही आहे. अगदी पातळ याचं घावण्यांचं बॅटर हे एकदम पातळ बनवलं जातं, तरच तुमचे घावणे एकदम पातळ आणि जाळीदार होतील. हे बघा, हे बॅटर पातळ असं बनवलं जातं. हे गरजेनुसार याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. मला अजून हे घट्ट वाटतंय तर अजून मी थोडं याच्यामध्ये पाणी टाकून घेते आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे घावण्यांचं बॅटर आपलं तयार झालं आहे. हे बघा, एवढं पातळ ठेवायचं आहे ते. आता हे आपलं बॅटर तयार झालं आहे. आता इथे मी एक भिडाचा तवा ठेवून घेतला आहे. ह्याला भिडं बोलतात आमच्या इथे, तर तुमच्याकडे याला काय बोलतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर याला आम्ही भिडं बोलतो, ज्याच्यावर आम्ही घावणे, आंबोळ्या वगैरे हे सर्व करतो याच्यावर. तर तुमच्याकडे याला काय बोलतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे केळीचं सोप घेतलं आहे, जे केळीचं पान असतं त्याचा खालचा दांडा असतो ना, त्याचा दांड्याने हे ह्या भिड्याला तेल लावलं जातं. तर ते मी आता लावून घेतलं आहे आणि आता घावणे सोडून घ्यायचे आहेत.
आता इथे एकसारखं हे बॅटर पसरून घ्यायचं आहे. आता याच्यावरती अगदी 2 सेकंदासाठी झाकण ठेवून घ्यायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही झाकण. झाकण काढून घेऊयात. आणि आता हे बघायचं, हे झालेलं समजायचं की साईड याच्या सुटल्या जातात, कडा सुटल्या जातात. कड्या सुटल्या की समजायचं आपला घावणं तयार झाला आहे काढण्यासाठी. हे बघू शकता तुम्ही, कडा याच्या पूर्ण सुटल्या आहेत आणि हा काढायसाठी आपला तयार झाला आहे. काढून घेते मी आता, ते सुद्धा मी केळीच्या पानावर काढून घेतलं आहे. परत एक घालून दाखवते मी तुम्हाला. घावणं तयार झालं आहे, काढून घेऊयात. छान असे घावणे आपले तयार झाले आहेत. हे बघा, मस्त असे आपले तयार झाले आहेत घावणे. हे घावणे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा नारळाच्या रसासोबत खाऊ शकता, पण इथे शक्यतो कोकणामध्ये हे कोऱ्या चहासोबतच घावणे खाल्ले जातात आणि हे खूप छान लागतात त्या चहासोबत हे घावणे. आणि तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा आला ते पण मला सांगा. आणखीन जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरायचं नाही आणि ऑलवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितलात तर त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि आज तुमच्याच आशीर्वादामुळे मी आज इथपर्यंत पोचू शकले. हे बघा घावणे किती छान झाले आहेत बघा, किती जाळी आली आहे त्याला छान अशी. हे बघा, असे खूप चांगले घावणे होतात, हे छान झाले आहेत बघा आणि एकदम मऊसूद असे, ना चिकट नाही काही नाही. हे बघा, जशाच तसे आहेत. छान होतात घावणे, एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.